Hello friends,
Hello friends, शिफ्टिंगचा दिवस आलाय आणि आत्ताचे वाजलेत 7:45. तर आई पप्पा आता आम्ही आज तर रात्रीचाच प्रवास करणार आहे, कारण की दुपारी खूप ऊन वगैरे पण असतं, त्यामुळे रात्री असं जरा भारी वाटन गारगार, कारण की एवढ्या उन्हात मुलांना घेऊन जाणं, त्यानंतर एवढा पसारा, पॅकिंग वगैरे पण खूप सारी असते, त्यामुळे <coughs> काय झालं?
धूळ धूळ इतकी डेंजर होती, खूप शिंका येत आता.
आणि आई पप्पा पण नाशिक फाट्याजवळ आलेत. आता जवळपास अर्ध्या पाऊण तासात आई पप्पा येतील आणि तुम्ही बघू शकता की आमच्या घरामध्ये किती पसारा झालाय.
आणि स्वीटू तर आमची जायचं म्हणून इतकी साफसफाई करते, म्हटलं छान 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 साफसफाई करते स्वीटू.
बघा सिडू, घर झाडते का काय करते? घर झाडते. ओके ओके, तर चला मग आमच्या रूम बघा आता किती पॅकिंग केली आम्ही ते 2 दिवसामध्ये. हे बघा, हे ताईचं रूम आहे, सगळा पसारा बांधून ठेवलाय, पॅक केलाय सगळ्या गोण्या आणि इकडे सुद्धा पॅकिंग आहे. त्यानंतर कॉट तर खोलून ठेवला होता, तुम्हाला म्हटलं होतं आम्ही. त्यानंतर इकडे पण बघा सगळं सामान काढून ठेवलंय. फक्त आता आई पप्पा आले का थोडं थोडं सामान बाहेर ठेवायचं, त्यानंतर मग आम्ही जाणार आहे. कुठे जाणार दादा?
नाशिकला.
नाशिकला जाणार आहे आम्ही. तर चला मग आता आम्ही राहिलेले पडदे वगैरे काढायचे ते काढून घेतोय.
नाशिक फाट्याला.
बघा आमचं घर सगळं रिकामं झालंय ना, आवाज असा मोठा निघालाय, कारण की हॉलमध्ये शांतता म्हणजे सामान नसल्यावर खूप जोरात आवाज येतो. आणि आई पप्पा सुद्धा आले, आई हे इकडे बसले आहेत आणि पप्पा तिकडे आहेत.
कारण की झोप येते आणि हा उत्कर्षने काय काम नाही केलं पण तरी बघा कसा उड्या मारतोय.
टाइम झालाय आता वाजले 2. आणि स्वीटूनी पण खूप काम केलं आहे का नाही स्वीटू?
स्वीटूला रड
स्वीटूला आलेली आता झोप, त्याच्यामुळे स्वीटू पण रडते. आणि तिकडे फेविकॉल, हो हा.
आणि तिला लागतोय फेविकॉल, तिला कागद चिटकवायची तसं रात्रीचं.
आता आम्ही मस्तपैकी जाणार टेम्पोमध्ये.
पुण्याला जाणार आहे. आम्ही नाशिकला जाणार आहे.
तुम्ही पण चला.
तुम्ही पण चला आमच्या सोबत.
Bye bye.
Bye. तुम्ही पण चला आमच्या सोबत. Bye. Good night. Tata. Bye.
Take care, take care,
Tata.
take care म्हणतात.
वरचं तर सगळं आवरून झालं. त्यानंतर हे बघा टेम्पो तर फुल भरलेला आहे, मोठा आयुष्याला लागलं, पसाराच एवढा आहे त्यामुळे. तर चला मग आता आम्ही चाललोय नाशिकला. आता जवळपास वाजलेत 6, आम्ही 1:45 वाजता निघालो होतो आणि बघा किती छान वाटतंय. रात्रीचा असा जो प्रवास आहे तो आम्ही पहिल्यांदा केलाय, है ना?
हो, पहिल्यांदा गेला
ताई जेव्हा नाशिकहून पुण्याला आला तेव्हा दुपारचा होता आणि त्यानंतर आता हा रात्रीचा प्रवास.
आणि
बघा हे पसारा आमचा किती आहे. हा उदकात झोपलेला.
आम्हाला एक आयशर पूर्ण लागली पसारा भरण्यासाठी.
हो यस. आणि स्वीटू सुद्धा झोपलेली आहे.
आणि हा पसारा म्हटलं खूप आहे. आणि रात्रीचा इतका छान प्रवास झाला. असं उन्हामध्ये जर आलो असतो आम्ही दुपारच्या वेळेस तर खूप ऊन वगैरे असं खूप कसर झालं असतं, पण रात्री आलो तर एकदम छान गारगार वाटलं, गरम झालं नाही काही नाही. मुलांच्या पण छान झोपी झाल्या, छान सोय केली होती आम्ही खाली गाद्या टाकून बसायला. तर चला मग आता आम्ही थोड्याच वेळात एक तासामध्ये आता नाशिकला पोहोचू. आता आम्ही आहे नांदूर शेंगोट्याला, आता थोड्याच वेळात नाशिकला पोहोचायचं आहे. तुमचं काय म्हणणं आहे, किती वेळ लागेल?
एक तास लागतो इथे 50 किलोमीटर.
चला मग आता आम्ही पोहोचलो बोलतो.